ज्या ठिकाणी बाबासाहेबांचं संविधानाला छेद देण्याचं काम केंद्र सरकारच्या वतीने सातत्याने सुरू असताना अशा तऱ्हेने या दोघांची जी त्या ठिकाणी निर्गुण हत्या करण्याचं काम झालेलं आहे त्याचा तीव्र निषेध करण्यासाठी आज आम्ही सगळे मंडळी या ठिकाणी उपस्थित आहोत मला सांगायला पाहिजे की संकेत संदर्भामध्ये तर आम्ही त्या ठिकाणी विधिमंडळामध्ये सुद्धा आवाज उचलला आणि या पूर्ण प्रकरणाची चौकशी झाली पाहिजे कारण ज्या तऱ्हेने त्याचा खून केला गेला त्याला मारलं गेलं आणि त्याचा जो व्हिडिओ व्हायरल होऊन लोकांपर्यंत पोहोचला की तर सगळ्यांना विचार करण्याची गोष्ट झालेली आणि अशाच तऱ्हेने आता आपल्याला माहितीये की उत्तर प्रदेश सरकारने सुद्धा त्या ठिकाणी जे आहे त्या सुमेशचा त्या ठिकाणी जो आहे तो मला या ठिकाणी सांगायला पाहिजे त्यांच्यासाठी न्याय मागण्यासाठी आम्ही इथे आलेलो कारण त्याने पण जे कटआउट लावत असताना त्या ठिकाणी जे फ्लॅक्स लावत असताना त्याला गोळी पोलिसांच्या माध्यमातून मारण्यात आली आणि त्याचा त्याचा दुर्दैवाने मृत्यू झाला हे दोघे तरुण मुलं होते दुर्दैवाने आज आम्ही बघतोय की ज्या वेळेला संविधानाला छेद देत असताना त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये मनुस्मृतीचं त्या ठिकाणी प्रिंटिंग होत असताना या तरुण युवकांना फक्त ते बाबासाहेबांचे अन्यायी आहेत त्यांनी त्या ठिकाणी कटार लावले म्हणून किंवा बॅनर लावले म्हणून त्यांच्या होत आहे आणि दिवसाढवळ्या अशा गुन्हे होत आहेत त्यामुळे मला असं वाटतं की या संदर्भामध्ये त्यांना जस्टिस मिळायला पाहिजे त्यांना न्याय मिळायला पाहिजे म्हणून आज या ठिकाणी मुंबई काँग्रेस अनुसूचित विभागाच्या वतीने ही रॅलीचं आयोजन करण्यात आलेलं आहे आणि आम्ही त्यांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत ही आमची लढाई सुरूच असेल देशभरामध्ये अल्पसंख्याकांवरती सातत्याने जे हल्ले होत आहेत त्याच पद्धतीने हे सगळी दोन्ही आहेत असं वाटतंय का नक्कीच तुम्ही जर बघाल की लाख संदर्भामध्ये असेल किंवा मुंबईमध्ये सुद्धा आपण बघितलं असेल खूप साऱ्या गोष्टी आहेत ज्याच्या माध्यमातून आपण सातत्याने बघितलं आहे की मुंबईमध्ये सुद्धा एक प्रकरण झालं होतं ज्या वेळेला त्या मुलांच्या बाबतीमध्ये मला झालं होतं प्रकरण त्यामुळे ही जी प्रकरणं आहेत ना म्हणजे आता तुम्ही जर बघाल तर तुम्ही हे म्हटलं पाहिजे तुम्ही हे खाल्लं पाहिजे तुम्ही हे कपडे घातले पाहिजे तुम्ही बॅनर नाही लावलं पाहिजे तुम्ही घोड्यावरून नाही गेलं पाहिजे ही कोणाची मानसिकता आहे आणि या मानसिकतेला आमचा मुळात विरोध आहे खरंतर ही जी मनुवादी मानसिकता झालेली आहे आणि आरक्षणच्या माध्यमातून सातत्याने ही जी मुवमेंट चालू असते आज ज्या तऱ्हेने आम्ही एका सांगत आहोत की समाजामधला जातीवाद मिटला पाहिजे त्या ठिकाणी बेटी आणि रोटीचे व्यवहार व्हायला पाहिजे बाबासाहेबांची अपेक्षा होती दुर्दैवाने आज असं दिसत की तरुण पिढीला तर आम्ही भोसल्या संदर्भात बोललो पण काय मंडळामध्ये की ड्रग्ज माफियाच्या माध्यमातून किती मोठं चक्र त्या ठिकाणी सुरू आहे आणि त्या ठिकाणी भांडत असताना आणि त्यांची लढाई लढत असताना अशा तऱ्हेने युवकांच्या तरुणांचे मृत्यू व्हायला लागले आणि गोळी मारून उत्तर प्रदेशमध्ये वाढव उत्तर प्रदेश इथे आपण बघितलं हातरस असेल उनाव असेल अशा खूप साऱ्या घटना ज्याच्या माध्यमातून आपल्याला सांगता येईल लखीमपूर मध्ये तर त्यावेळेस शेतकऱ्यांना गाडीच्या खाली तुडवण्याचं काम मंत्र्यांच्या मुलाने केलं होतं आजही ही जी परंपरा आहे ही भाजपा आणि त्या ठिकाणी आर एस विचारसरणीमधून निर्माण झालेली गोष्ट आहे आणि म्हणून या लोकांशी लढाई देण्याचं काम तुम्ही जर बोलता अल्पसंख्याक मी तर म्हणते मागासवर्गीय मी म्हणते मणिपूरच्या माध्यमातून महिला या सगळ्यांवरती जर कोण अन्याय करत असेल तर ते भाजपाचं सरकार केंद्रातलं सरकार आणि राज्यातील सरकार करत आहेत हा आमचा आरोप आणि म्हणून या मुलांना जोपर्यंत न्याय मिळणार नाही तोपर्यंत आमचं आंदोलन सुरू राहील काँग्रेस पक्षाच्या एका पदाधिकाऱ्याचा समावेश आहे खूप जो ताऊस आम्ही सांगितलं की याचे व्हिडिओ प्रसारण झाले ते चेक करा याची चौकशी व्हायला पाहिजे त्वरित अटक व्हायला पाहिजे जे गुन्हेगार आहेत त्यांना पण दुर्दैवाने असं होताना दिसत नाही आता दुसऱ्या केस मध्ये तर आपण बघाल तर ती पोलिसांनीच गोळी मारली आहे बायना लावतोय म्हणून अशी भूमिका जर पोलिसांची असेल आणि जसे व्हिडिओ आल्यानंतर पोलिसांची बघायची भूमिका असेल तर आपण काय अपेक्षा करावं या मुलांना न्याय मिळाला पाहिजे तरुण वयामध्ये ही मुलं किती वर्षामध्ये मारली काय सोळा वर्षाच्या वर्षाच्या मुलाला मारता ही काय झालेली परंपरा आहे नवीन त्यामुळे आम्ही याचा निषेध करतो आणि त्या ठिकाणी पूर्ण चौकशी झाली पाहिजे आणि जे दोषी असतील त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे तोपर्यंत संघर्ष झालेला आता गैरवापर केला सत्तेचा गैरवापर कुठे नाही केला आहे आज सरासर गुंडा बाहेर पडतात सरासर दिसतात आम्ही जिथे ज्या वेळेला विधीमंडळामध्ये कायदा सुव्यवस्थेची चर्चा करतो त्यावेळेला विधिमंडळाच्या आवारामध्ये मंत्री आणि आमदार त्या ठिकाणी एकमेकांना धक्काबुक्की करतात आणि एक्सेप्ट पण करतात की आम्ही केली दुसरी सगळ्यात महत्वाची गोष्ट आज हातपाय तोडा टेबल जमीन केला जाईल तुम्ही काही बोला आमचा बॉस बसलेला आहे आमचे व्हिडिओ तयार होतील ते आमच्या त्या ठिकाणी जे तिकडे काय म्हणतात सागर बघला नाही ते त्यांच्या बायकांना दाखवा ते काय काय परंपरा सुरू झाली आहे त्या ठिकाणी पोलीस स्टेशनमध्ये गोळीबार मंदिराच्या बाहेर गोळीबार आणि ही नवीन परंपरा घरी बोलवायचं आणि त्या माणसावरती गोळीबार ही आणि या सगळ्या प्रकरणाची मला तुम्ही खरंच सांगा काय चौकशी होत चाललेली आहे कायद्या सुव्यवस्थेचे मोठ्या प्रमाणामध्ये प्रश्न निर्माण झालेले असताना आज राज्यामध्ये आपण बघतोय की जी मस्ती आहे म्हणजे परवा मी एका आमदाराचा व्हिडिओ बघत होते तो काठीने मारत होतो काय चाललंय आपल्या महाराष्ट्राची परंपरा आहे का कधी बघितला होता का कोणत्या आमदारला काठीने मारताना कोणत्या सर्वसामान्य व्यक्तीला आणि ही जर परंपरा महाराष्ट्रामध्ये होत असेल तर ही सगळ्यात मला सांगायला पाहिजे की दुर्दैवाची आणि महाराष्ट्राच्या इतिहासाला आणि महाराष्ट्राच्या महाराष्ट्र प्रगत महाराष्ट्राला ही काळीमाग वाचणारी गोष्ट असं आमचं म्हणणं गरजा हिंदुस्थान चॅनल ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल प्रेस करा